हो एवढ्याच आहे, लाखाचं आहे म्हणजे. बर, लाखाचं झालं म्हणून दोघं दोघं बसते. तुमच्या जीवाला लाजा कशा नाहीत रे? माणूस की हरपली काय का तुमचे खुर्दा हरपलेला आहे चाराने? बाबा आता कसं करायचं? आता घोड घेऊ म्हणजे आपण पाठवलं. अभक्ताची रे ना संत संग, अभक्ताची रे ना संत संग. लोक जैसा धरिता लोक जैसा ओक धरिता धरवेना अभक्ता जिरेना संत संग. म्हणून तेव्हापासून मन पडले लोक काय करू देत नाहीत, घोड्यावर बसू देत नाही आणि पायानं चालू देत नाहीत. म्हणून लोकांच्याकडे बघून तुमचं जगणं होत नाही. आणि मग लोकांच्या काही गोष्टी जरी कानावर आल्या त्याच्यातलं चांगलं जेवढं घेता येते तेवढं घ्यायचं आणि आपण आपलं जीवन जगायचं. शब्दशस्त्रे झाले क्लेश संती मानावा उपदेश, अशा पद्धतीनं दादा तुम्ही चालायला पाहिजे. मला काही तुम्हाला जास्तीचं बोलता येणार नाही, पण तुम्ही ज्या रागानं एवढे गेलात आणि ताठी लावून बसलात, तुम्हाला खरं सांगू का, ज्या जगाकडे तुम्ही बघताय त्या जगाकडे तुम्ही या नजरेनं बघण्यापेक्षा कोणत्या नजरेनं बघायला पाहिजे?
विश्वपाट ब्रह्माद्वारा, विश्वपाट ब्रह्माद्वारा, विश्वपाट ब्रह्मद्वारा, विश्वपाट ब्रह्मद्वारा, विश्वपाट ब्रह्मद्वारा, विश्वपाट ब्रह्मद्वारा, विश्वपाट ब्रह्मद्वारा, विश्वपाट ब्रह्मद्वारा. ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा विश्वराजे विश्वरागे झाल्यावरी
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई,
विश्वपट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. मुक्ताबाई भगवान श्री ज्ञानोबारायाला विनंती करते की दादा तुम्ही असं राग राग करणं बरं नव्ह. आता याच्यामध्ये अजून एक बारकावा सांगतो. सहनशीलतेच्या बाबतीमध्ये मी इतका वेळ भूमिका स्त्रीचं श्रेष्ठत्व सांगितले. आता मुक्ताबाईचा मला काही कमीपणा करायचाच नाही, पण मला तुम्हाला विचारायचंय, खरंच सहनशीलतेच्या बाबतीमध्ये ज्ञानेश्वर Maharaj कच्चे होते का? तुम्हाला खरं सांगू का, ज्ञानोबारायाजवळ तर सहनशीलता समुद्रासारखी होती. कधी कशी सहनशीलता होती? समुद्रासारखी. पण ज्ञानेश्वर महाराजाला मुक्ताबाईची सहनशीलता तपासायची होती, म्हणून ताठी लावून बसले. कोणाची तपासायची मी जसा योग्यतेचा आहे ती योग्यता माझ्या मुक्तीमध्ये आहे की नाही, माझ्या मुक्ताईमध्ये आहे की नाही. म्हणून ज्ञानोबारायाने हे केलेलं का आहे, हे काय मला काय आकार लागन ज्ञानेश्वर महाराजाला कुठं बोध करायला, मला काय फक्त लक्षात ये मुक्ताबाई ज्ञानोबाराय जन्मतेने प्रसंगे स्त्री देह शिवनंगे तेथून जन्म अवघे सोवळे की जे इतकं ज्याचं जीवन ज्यांचं पवित्र आहे, जन्म उपजताची ज्ञानी हे वर्म जाणोनी आले लोटांगणी चांगदेव, इतकं त्यांचं समुद्रासंग समुद्रासारखं अथांग ज्ञान आहे, त्यांच्याजवळ सहनशीलता नव्हती का? होतीच. परंतु मुक्ताबाईचं कर्तृत्व काय, एका बहिणीनं संकटजन्य परिस्थितीमध्ये नेमका रोल कोणता करावा याचं उदाहरण जगाला कळावं म्हणून मुक्ताबाई करता मुद्दाम ज्ञानोबाराय ताठी लावून बसली होती की मुक्तीचं नेमकं काय प्रसंग, मुक्ता आपली या स्थितीत काय करते, आपली बहीण आपल्या मागं कशी उभा राहती हे बघण्यास करता ज्ञानोबारायाने हे कदाचित नाटक केलं असावं. खरं सांगतो तुम्हाला, बहिणीचं कर्तव्य काय मुक्ताबाईनं खरोखर पार पाडलं. आणि ती मुक्ताबाई म्हणते की दादा काम क्रोध मागे सारा आणि ताटी उघडा ज्ञानेश्वरा. अशा पद्धतीनं मुक्ताबाईनं आपलं कर्तव्य पार पाडलं. म्हणजे एका स्त्रीनं डळमळलेल्या स्थितीमध्ये, पुन्हा एकदा मी अभंगावर आलो, हा पुन्हा एकदा मी माझ्या वाक्यावर आलो, बारकाई नाही का, डळमळलेल्या मनस्थितीला सुधारण्याकरता एखाद्या स्त्रीनं समोर यावं, मग ती बहीण असो, आई असो, मुलगी असो किंवा पत्नी असो, तिनं त्या डळमळलेल्या मनस्थितीमध्ये नवऱ्याला, मुलाला, भावाला वेगळं सोडू नये. आणि जे माणसं क्रोधात आहेत ते क्रोधात डळमळलेल्या अवस्थेमध्ये जर गेले आणि त्यांची जर एकदा मनस्थिती ढासळली तर त्याचं जीवन चांगलं होत नाही. म्हणून एवढे जेवढे कीर्तनात आलेले नवयुवक आहेत त्यांना मी मगासपासून म्हणतोय, तुम्ही बाकी काही कमवा का न कमवा, जे आहे ते आपल्या बापजाद्यानं कमवून ठेवलंय ते धैर्यानं आपल्याला पुढं न्यायचंय. परंतु हे माझ्याकरता कमी आहे, हे मी मात्र आता माझ्या याच्यानं काही जगणं होत नाही असं नाही, ज्यानं ठरविलंय ते काही करू शकते. अशा पद्धतीने धैर्यवान व्हा, गुणवान व्हा, शीलवान व्हा, सामर्थ्य संपन्न व्हा आणि सहनशीलता संपन्न होऊन क्षमाशील व्हा आणि जीवन घडवा आणि आपलं जीवन उज्ज्वल भविष्य करा, अशी मी आपल्याकडून अपेक्षा करतो आणि थांबतो. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली ज्ञानेश्वर
टाळे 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 टाळे.
हा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली जय विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल. पुढे पुढे मेले बापुरे उरतले. क्षमा अपराध Maharaj तुम्ही सुद्धा. क्षमा अपराध Maharaj तुम्ही सुद्धा. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. आता उठाविसे मना येत नाय नारायणा. आता उठाविसे मना येत नाय. आता उठाविसे मना येत नाय नारायणा.